तर त्याच्यासारखी मोठी गोष्ट कोणतीच नाही, कारण काम केल्याने समाधान मिळतं आणि समाधानामध्ये माणूस आपलं आयुष्य खूप सुंदर जगू शकतो. तर ह्या साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती तुम्ही सुद्धा विचार करू शकता आणि तुम्ही काय काय करता, तुमच्या अंगामध्ये का कोणती कला आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहात, तुम्ही कुकिंगमध्ये एक्सपर्ट आहात, शिलाई कामामध्ये एक्सपर्ट आहात, स्टिचिंगमध्ये एक्सपर्ट आहात किंवा इतर काही क्रिएटिव्हिटी, क्राफ्टिंग वगैरे तुम्हाला जमतं, ड्रॉइंग जमतं, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, काय काम तुम्हाला आवडतं. तुमच्याकडे घरी शिलाई मशीन आहे, तुम्हाला टिपासुद्धा मारता येतात, मग त्याच मशीनवरती घर बसल्या घरगुती काही कामं मिळवून तुम्ही सुद्धा पैसे नक्कीच कमवू शकता. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर तुमच्याकडे मशीन आहे, शिलाई मशीन तुमच्याकडे आहे म्हटल्यानंतर खूप मोठी गोष्ट तुमच्याकडे ऑलरेडी आलेली आहे आणि तुम्हाला टिपा मारता येतात. सो तुम्ही त्याच्यातून स्वतः काम करून बरेच पैसे घरबसल्या कमवू शकता. आता घरबसल्या पैसे कमवायचे दहा मार्ग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणकोणत्या गोष्टी करून आपण आपल्या संसारासाठी आपले हे बारीक सारीक गोष्टी असतात, लहान मुलांच्या काही मागण्या असतात, आपले काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यासुद्धा आपण स्वतःच्या पैशातून अरेंज करू शकतो आणि त्या घेऊ शकतो. सो आता बघा, पाहायला गेलं तर महिलासुद्धा पुरुषांसोबत अगदी खांद्याला खांदा लावून काम करतात आणि त्यांच्या बरोबरीने पैसे कमवतात. सो अशाच काही महिला आहेत ज्यांना मुलांमुळे किंवा काही इतर कारणास्तव घर बसल्या बाकीची कामं करावी लागतात किंवा त्या घरातून बाहेर जॉबसाठी, नोकरीसाठी जाऊ शकत नाही. तर त्यांच्याचसाठी आज आपला हा मुद्देसूद व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे की त्यांनासुद्धा या गोष्टीतून प्रोत्साहन मिळेल आणि त्यासुद्धा घर बसल्या त्यांची रोजची जी कामं आहेत, रेग्युलरची कामं आहेत ती आटपून जो काही वेळ मिळतो त्याच्यातून त्यासुद्धा घर बसल्या चार पैसे नक्कीच कमवू शकतील आणि स्वतःचा खर्च स्वतः काढू शकतील. चला तर मग पाहूया आज आपण कोणते दहा मार्ग किंवा कोणत्या दहा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमची लेकरं, तुमचं घरचं काम, जेवण सगळ्या गोष्टी अरेंज करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांभाळून तुमच्या फावल्या वेळेमध्ये तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच करू शकता. सगळ्यात पहिला मुद्दा आपण पाहणार आहोत नंबर वन. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्वतः काम करणे. आता स्वतः काम करणे म्हणजे काय, तुमच्याकडे मशीन आहे, ऑलरेडी तुमच्याकडे मशीन आहे म्हणजे खूप मोठी गोष्ट तुमच्याकडे आहे. सो तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या मुलांची, लहान मुलं असतील, तुमच्याकडे जर छोटी मुलगी असेल तर खूप छान आहे, त्याचे छोटे छोटे ड्रेस तुम्ही तयार करू शकता, त्यांना लागणारे छोटे छोटे मास्क म्हणा, छोटेसे नॅपकिन म्हणा किंवा घरी फ्रीजवरती झाकण्यासाठी एखादा कपडा म्हणा, तर चपातीच्या डब्यामध्ये टाकण्यासाठी कपडा, चपातीच्या बुट्टीमध्ये टाकण्यासाठी कपडा, फ्रीजवरती टाकण्यासाठी कपडा, छोटासा स्टॅबिलायझरवरती टाकण्यासाठी कपडा म्हणू शकता. किंवा तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत असते तर ब्लाऊज तुम्ही शिवू शकता, ते ब्लाऊज तुम्ही स्वतः घालू शकता, साड्या फॉल पिको करू शकता, जेणेकरून इतरांना सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी सांगू शकता आणि त्या तुमच्या गोष्टी पाहून किंवा तुम्ही केलेलं काम समोरच्याला जर आवडलं तर नक्कीच तुमच्याकडे तुम्हाला घरबसल्या काम येणार आहे आणि त्या कामातून तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. तुमच्या फावल्या वेळामध्ये तुम्ही हे काम करून चार पैसे नक्कीच कमवू शकता. नंबर टू, आता दोन नंबरचा मुद्दा काय आहे, तर आपल्या आजूबाजूला, आता माझ्याच आजूबाजूला म्हटलं तर माझं एक्झाम्पल देते, खूप साऱ्या आपल्या एरियानुसार शॉप वगैरे असतात. त्याच्यामध्ये साड्यांचे शॉप असतात, टेलरिंगचे शॉप असतात, लहान मुलांचे शॉप्स असतात, कपड्यांचे, खूप साऱ्या readymade menswear, gents wear, ladies wear सगळ्या गोष्टींचे शॉप असतात. अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला साडीच्या शॉपमध्ये जायचं आहे. मोठमोठ्या साड्यांच्या शॉपमध्ये काय करायचं आहे जाऊन, की तिथे बघा आपण साडी घ्यायला गेलं की बऱ्याच वेळेला शॉपवाले काय म्हणतात किंवा तो दुकानदार काय म्हणतो, साडी आपण घेतली की ही साडी तुम्हाला ठेवावी लागेल, दोन दिवसांनी तुम्हाला ती फिनिशिंग करून मिळेल किंवा फॉल पिकोसुद्धा करून मिळेल. महागडी साडी असेल तर ती फॉल पिकोसुद्धा करून दिली जाते, म्हणजे एक हजार दोन हजाराच्या वरती जर साडी असेल तर त्या फॉल पिको करून दिल्या जातात. अशा वेळेला साडी फॉल पिकोचं काम तुम्हाला मिळू शकतं. साडीला फिनिशिंग जे करून देतात ती लोकं, ते सुद्धा आपल्याला करायला करायला मिळू शकतं. कारण ह्या गोष्टीसाठी लोकं आहेतच की त्यांच्याकडे, आणि त्या लोकांमध्ये आपल्याला जर त्यांना जर रिक्वायरमेंट असेल, आपण विचारल्यानंतर आपल्याला ते काम देऊ शकतात. कारण कोणीही आपल्याला घर बसून विचारायला येत नाही. घरी बसल्यानंतर तुम्हाला काम हवं आहे का असं कोणीच विचारायला येत नाही. आपल्याला जर काम हवं असेल तर आपल्याला तिथपर्यंत जाऊन ह्या गोष्टी स्वतः विचाराव्या लागतात पुढाकार घेऊन. त्यांच्याकडे लोकं असतील अवेलेबल तर तुम्हाला नाही म्हटलं जाईल. त्यांना हवा असेल, समोरून जर विचारत असतील, करणारं म-, मेहनत करणारा माणूस त्यांना मिळत असेल तर त्यांनासुद्धा ते काम करायला एक माणूस मिळतं आणि आपल्यालासुद्धा घर बसल्या आपल्या फावल्या वेळेमध्ये जो वेळ वाचलेला आहे त्याच्यामध्ये करायला काम मिळतं, त्याच्यातून आपल्याला अर्निंग होऊ शकते. तर साडीला गोंडे लावायचं सध्या काम चालू आहे, साडीला नेट लावायचं काम चालू आहे. सिल्कच्या साड्या असल्या पण त्यांना नेट लावायला लागतात किंवा साडी फॉल पिको करायला लागते, ब्लाऊजांना फिटिंग करावं लागतं, कारण तर त्यांच्याकडनं घेतलेल्या गोष्टींना खूप वेळेला फिटिंग करावं लागतं, ऑल्ट्रेशन करावं लागतं. हे तुम्हाला काम नक्कीच मिळणार आहे. नंबर थ्री, आता तीन नंबरच्या मुद्द्यामध्ये आपण पाहणार आहोत, सध्या ऑनलाईन शॉपिंगचं खूप सारं फॅड आहे. तर ऑनलाईन शॉपिंगमुळे तुम्हाला तर माहीतच आहे, ऑनलाईन शॉपिंगच्या घेतलेल्या गोष्टी किंवा घेतलेले कपडे कितपत बसतात ते फिटिंगमध्ये. तर त्यासाठी प्रत्येकाला कोणीतरी फिटिंग करणारं हवं असतं, ते मोठमोठ्या शॉपमध्ये घेऊन जातात. जसं की आपलं शॉप आहे तर आपल्या शॉपमध्ये बऱ्याच वेळेला असे क्लायंट येतात की त्यांनी ऑनलाईन खरेदी केलेली असते किंवा सेमी स्टिचड असतं, त्यांना ह्या गोष्टी तयार करून हव्या असतात किंवा बऱ्याच गोष्टींना ऑल्ट्रेशन करून हवं असतं. अशा वेळेला आमच्याकडे जर सीझन चालू असेल तर आम्ही ते सरळ नाही म्हणून टाकतो. होत असेल आमच्याकडे सुद्धा कारागीर अवेलेबल असतील तर आम्ही ते काम घेऊ शकतो, एव्हाना आम्ही ते नाही म्हणून सांगतो. आता सरळ सरळ आम्ही जे काम नाही म्हणतो ते तुम्ही घर बसल्या घेऊ शकता की, किंवा तुम्ही जर अशाच ठिकाणी शॉपमध्ये वगैरे विचारायला आलात, तुम्हाला जर इथून काम मिळत असेल तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी नक्कीच करू शकता. तर हा झाला तिसरा नंबर. आपल्याला काम कसं मिळू शकतं, कारण ते ऑल्ट्रेशन करण्यासाठी लोकं हवे हवे असतात, लोकांची गरज असते. त्यावेळेला तुम्ही जर अशा शॉपमध्ये जाऊन विचाराल तुम्हाला त्या गोष्टी नक्कीच मिळतील, तुम्हाला तिथे काम नक्कीच मिळणार आहे, अगदी हंड्रेड पर्सेंट. नंबर फोर, आता चौथ्या नंबरवरती आपण पाहणार आहोत की चौथ्या नंबरवरती बघा जेंट्स टेलर असतात किंवा किड्स वेअरवाले असतात, त्यांच्याकडे जे कोणी खरेदी करतं रेडीमेड गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला जेंट्स टेलरनी शर्ट पॅन्ट शिवले तर त्या शर्ट शर्ट पॅन्टसाठी हुक लावायला लागतात, शर्टसाठी बटन्स करायला लागतात. बाकीच्या ठिकाणी कुठे हात शिलाई वगैरे असेल, पॅन्टला खाली बॉटमला हात शिलाई असते. अशा वेळेला तुम्ही मार्केटमध्ये जाऊन अशा शॉपमध्ये सुद्धा तुम्ही व्हिजिट मारू शकता, जाऊ शकता आणि विचारू शकता. आणि ते जर तुम्हाला काम मिळालं घर बसल्या, कारण त्यांनासुद्धा बारीक सारीक गोष्टी करण्यासाठी जे लोक हवे असतात ते कारागीर जर तुम्ही झाला तर तुम्हालासुद्धा कायमस्वरूपी काम मिळू शकतं आणि या कामामधून तुमचंसुद्धा अर्निंग चालू राहू शकतं. तर नंबर फाईव्ह फाईव्ह नंबरच्या मुद्द्यामध्ये आपण काय पाहणार आहोत किंवा आपण कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आहे. मोठमोठ्या साड्यांचे दुकान आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यावेळेला तुम्हाला जाताना मात्र तुम्ही एखाद्या साडीला गोंडे केलेले असतील, तुम्ही तुम्ही एखाद्या साडीला नेट लावलेले असेल, तुम्ही एखाद्या साडीला फॉल पिको केला असाल, तर ह्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. म्हणजे तुम्ही साडीच्या शॉपमध्ये जाऊन जरी विचारलं मोठमोठ्या शॉपमध्ये की मी साडीला फॉल पिको करू शकते, गोंडे लावू शकते, नेट लावू शकते, सोबत फिनिशिंग करू शकते, अशा वेळेला सुद्धा तुम्हाला त्या दुकान मालकाने ह्या गोष्टी जर नोटीस केल्या, तुमचं काम त्यांना आवडलं तर तुम्हाला नक्कीच ते काम मिळणार आहे, कायमस्वरूपी मिळणार आहे. कारण माझ्यावरून मी सांगते, माझ्या शेजारी एक साड्यांचं शॉप आहे, खूप मोठी सा शॉप आहे ते. तर त्याच्यामध्ये ऑल्ट्रेशनच्या गोष्टी इतक्या होतात. समजा लेडीज शॉपमध्ये साड्यांसोबत हल्ली ड्रेस मटेरियल, ड्रेस, तयार ड्रेस, वन पीसेस, सगळ्या गोष्टी, परकर म्हणा, ब्लाऊज म्हणा, टॉप्स म्हणा, प्लाझो म्हणा, सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तर अशा वेळेला क्लायंटने जर तिथे घेतलं आणि त्यांना जर फिटिंग करायचं असेल, साईज थोडीशी मोठी असेल, त्यावेळेला शॉपवाला अजिबात ते क्लायंट सोडत नाही. हा माझा अनुभव आहे. अशा वेळेला त्यांना कारागीर असा हवा असतो नेहमीसाठीचा की त्यांना ते क्लायंट सोडू नये म्हणून तुम्हाला जी काही रिक्वायरमेंट आहे, जे काही फिटिंग हवं आहे, जे काही फिटिंग तुम्हाला करून ब्लाऊजला हवं आहे किंवा लूज करायचं आहे, घट्ट करायचं आहे, प्लाझोची हाईट कमी करायची आहे, टॉपची हाईट कमी करायची आहे, एव्हाना ब्लाऊजचे स्लीव्ज लावायचे आहेत ते लावायचे आहेत, या सगळ्या गोष्टी सोबत आता बघा प्रत्येकीलाच पॅडल ब्लाऊज आवडतं असं काही नाही, तर पॅडल ब्लाऊजचे पॅडसुद्धा काढायला लागतात. अशा वेळेला तुम्हाला जर ते कारागीर म्हणून शॉपवाल्याने जर तुम्हाला निवडलं तर तुम्हाला घर बसल्या ते काम आणून देऊ शकतात. कारण माझ्या शॉपमध्ये मला ते इतकं काम आणून द्यायचे, अक्षरशः माझ्या कामासोबत ते मला होईना झालं म्हणून मी त्यांना नाही सांगितलं. त्यांनी खूप वेळा रिक्वेस्ट केली, पण त्यांना म्हटलं माझा जेव्हा सीझन डाऊन असेल, मला वेळ असेल तेव्हा तुमचं नक्कीच काम मी करणार आहे. तर अशा वेळेला त्यांनासुद्धा कामाची, काम करणाऱ्या लोकांची गरज असते आणि त्यात जर त्या आपण त्यांना विचारायला गेलो त्यावेळेला त्यांनी जर आपल्याला कामासाठी ठेवून घेतलं किंवा आपल्याला काम करायचा काम द्यायचं जर त्यांनी ठरवलं तर आपल्याला कायमस्वरूपी काम मिळू शकतं. कारण मोठमोठ्या शॉपमध्ये कायमस्वरूपी काम मिळेल अशा गोष्टी नेहमीच होत राहतात. तर आता नंबर सिक्स, सहा नंबरच्या मुद्द्यामध्ये आपण काय पाहणार आहोत, आपल्या अंगामध्ये कोणकोणत्या कला आहेत, आपल्याला कोणकोणत्या गोष्टी येतात हे समोरच्याला माहीत नसतं. त्यासाठी तुम्हाला समोरच्याला जाऊन भेटावं लागतं, त्यांना आपल्या गोष्टी सांगाव्या लागतात. कारण आता हल्ली बघा मार्केटमध्ये शॉपमध्ये किंवा मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता, ऑनलाईनसुद्धा हा खूप मोठा ट्रेंड आहे, जे की आपल्या काठपदराच्या साड्या असतात किंवा हिरकल साड्या असतात, पैठणी साड्या असतात, वेल्वेट साड्या असतात, ऑर्गेन्झा साड्या असतात, ह्या सगळ्या कपड्यांपासून जे तुकडे राहिलेले असतात त्याच्यावरती सध्या ट्रेंड काय आहे तर कपड्यांपासून तयार केलेले काठपदराचे दागिने, ऑक्साईड ज्वेलरी म्हणतात त्याला, सिल्वर कलरचे ते सुद्धा असतात. आपण ज्या हिरकल साड्या घेतो काठपदरवाल्या त्यापासून आपण घरबसल्या दागिने तयार करू शकतो. आता तुम्हाला जर ही गोष्ट थोडीफार येत असेल, थोडीफार अजून तुम्हाला परफेक्शनसाठी गरज असेल तर परफेक्शनची गरज असेल तर हल्ली यूट्यूबमध्ये ऑनलाईनमध्ये तुम्ही या गोष्टी अगदी व्यवस्थितशीर शिकू शकता. पद्धतशीर तुम्ही यूट्यूबला जर व्हिडिओ पाहिले तर खूप सारे व्हिडिओ असे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीचे, वेगवेगळ्या क्राफ्ट क्रिएटिव्हिटीचे असे काही भरपूर व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुमचं काम त्याच्यामध्ये अजून खूप सुंदर तयार करू शकता. स्वतः त्या गोष्टी परफेक्टली शिकलात की तुम्हाला या गोष्टींचा अनुभव येईल, तुम्ही या गोष्टी शिकू शकता. कारण माझ्यासाठी हा अनुभव आहे. माझ्याकडे माझ्याकडे मी जे तुकडे टाकते कचऱ्याच्या डब्यामध्ये किंवा गोणीमध्ये साठवते, काही तुकडे असतील सिलेक्टिव्ह तर की काहीतरी कामाला येतील म्हणून, तर माझ्याकडे एक क्लायंट अशी आली होती की ती मला वारंवार तुकडे मागायची. तर मला काय वाटायचं की मंदिरामध्ये ठेवण्यासाठी किंवा बालगोपालला ड्रेस वगैरे करतो त्यासाठी सुद्धा बऱ्याच लोक माझ्याकडून हे कटपीस घेऊन जातात, तर मी असेच त्यांना ते देऊन टाकायची. पण तिला मी एकदा विचारलं की छोटे छोटे तुकडेसुद्धा तू घेऊन जाते, काय करते नेमकं ह्याचं? तेव्हा ती म्हटली की ताई मी ह्याचे दागिने तयार करते आणि काठपदराच्या साडीवरती, पैठणी साडीवरती, हिरकल साडीवरती ह्याची खूप सारी ट्रेंड चालू आहे, तर असे वेगवेगळे पॅच तयार करते, कानातले तयार करते, गळ्यातले हार तयार करते, हातातल्या बांगड्या तयार करते आणि हे मी ऑनलाईन विकत असते. तर मला इतकं छान वाटलं तिच्याकडे ते पाहून, पण माझ्या मनामध्ये अजिबात आलं नाही की मी तिला द्यायचं बंद करू की काय. बरेच दिवस ती घेऊन जात होती, नंतर ती शिफ्ट झाली त्यामुळे तिने ते बंद केलं. तर अशा गोष्टी तुम्ही सुद्धा करू शकता घर बसल्या. तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही कोणता प्रकार किंवा पदार्थ कोणता छान करू शकता ती तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता. तुम्हाला कुकिंगच्या ह्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत तयार करून विकण्याचा, फराळ म्हणू शकता, केक्स म्हणू शकता किंवा इतर काही म्हणू शकता. आता कुकिंगमध्ये केकचं म्हणायला गेलात तर माझ्यावरून माझा अनुभव तुम्हाला मी नक्कीच शेअर करणार आहे. कारण लॉकडाऊनमध्ये इतक्या गोष्टींचा सगळ्याच गोष्टी बंद झाल्या, तर त्यामुळे सगळ्या गोष्टी बंद असल्यामुळे एकही शॉप ओपन नसायचं. अशा वेळेला बड्डे तर सगळ्यांचे असायचे, घर बसल्या करायचं काही, कोणतीही गोष्ट मिळायची नाही, कोणत्याही शॉपमध्ये जाऊन काही आणता यायचं नाही. तर मी काही वर्षांपूर्वी केकचा क्लास केला होता, कारण माझ्या मुलांना असं वाटायचं की माझ्या मम्माला केक यावा. माझ्या एका मैत्रिणीने केक, तिला केक यायचा असं तिने सांगितलं होतं मी मुंबईला असताना. तर माझ्या शेजारीच एक राहायची गंमत तुम्हाला सांगते. माझ्या शेजारी एक जण राहायचे, ती मैत्रीण झाली होती छान माझी. ती म्हटली की मला छान केक करता येतात. मी कधी पाहिला नव्हता केक करताना तिने, पण ती म्हणायची मला केक करता येतात, कारण ती बाकीच्या कुकिंगच्या ऑर्डर घ्यायची, छान छान डिशेस ती बनवून पार्सल द्यायची घरी. मग म्हटलं चला मी सुद्धा माझ्या मुलांना केक आवडतो, आता लहान तुमच्याही मुलांना आवडतच असेल केक.
त्यासाठी म्हटलं चला आपण सुद्धा आज केक बनवू. खूप साऱ्या गोष्टी मी शोधून शोधून काढल्या, शोधून आणल्या. त्यावेळेला मला बेकिंग पावडर किंवा कोको पावडर काय असते ह्याचासुद्धा अंदाज नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टी शोधून शोधून अगदी प्रत्येक दुकान पालथं घालून मी त्या गोष्टी आणल्या आणि तिने लागणाऱ्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या या आणून दिल्यानंतर तिला मी केक करायला दिला. मी फक्त पाहत होती, मला त्यातलं काही माहीत काही माहीत नव्हतं. काडी मात्र रेसिपी मला केकची येत नव्हती. तिने जसा केक सांगितला तसं तिने तो केला, तिने शिजवला, सगळा हे झाला. आणि जेव्हा माझ्या दुसऱ्या मैत्रिणीकडे शेजारच्या ओव्हन होता तर तिच्या ओव्हनमध्ये आम्ही तो बेक केला. पण जेव्हा तो बेक करून केक आला तेव्हा मात्र तो अगदी दगडासारखा कडक झाला होता. मुलं म्हटली की मम्मा बाकीचं सगळं कर पण केक कधीही करू नको. सो मला खूप वाईट वाटलं की लहान मुलं असतात त्यांना माहीत नसतं की आपण एखादी गोष्ट बोलतो की ती समोरच्याला दुःख होतं का, आपल्या मम्मीला वाईट वाटेल का. पण त्यावेळेला मला खूप वाईट वाटलं अक्षरशः की मी केक का करू शकत नाही. माझ्या मनामध्ये एक इच्छा होती की मला केक शिकायचा जर चान्स मिळाला तर मी नक्की शिकेल. मुलांच्या घरच्या घरी बड्डेसाठी, आपल्या ॲनिव्हर्सरीसाठी चार पाच केक केले वर्षातून तरी खूप होतात. दोन मुलं असेल तर दोघांचे बड्डे असतात, दोन केक झाले, एक स्वतःचा बड्डे, एक मिस्टरांचा बड्डे आणि एक ॲनिव्हर्सरी, असे पाच केक जरी आपल्याला मिळाले तरी तयार करता आले तरीसुद्धा खूप सुंदर गोष्ट आहे, समाधान मिळतं गोष्टींमधून. सो मी सुद्धा केकचा क्लास केला होता आणि दुसऱ्या वर्षीच लॉकडाऊन पडलं आणि मी ऑलरेडी घरामध्ये केक खूप सारे मी प्रोफेशनल क्लास केला होता. सो मला सगळ्या फ्लेवरचे केक केक मला येत होते. आयसिंग केक वगैरे सगळे म्हटलात तर मला केक छान येतात. कधी तर तुम्हाला तो मी दाखवू शकते, तुमची जर इच्छा असेल तर मला कमेंट करा, एखादा केक तुम्हाला मी दाखवेल, आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ शेअर करेल. सो मी लॉकडाऊनमध्ये घरच्या घरी केक करायची. त्यावेळेला माझ्या मुलगीची मैत्रीण आली होती घरी आणि आम्ही केक केला होता. काहीतरी कामानिमित्त आलेल्या मुली भेटायला एकमेकीला, तेव्हा त्यांनी तो केक खाल्ला दोघी तिघींनी ट्राय केल्यानंतर त्या केकची टेस्ट त्यांना इतकी आवडली की त्यांनी मला ऑर्डर दिली. घाबरत घाबरत मी पहिली ऑर्डर पूर्ण केली आणि त्यानंतर मला इतक्या ऑर्डर येत गेल्या. जेल केकपासून चॉकलेट केकपासून ब्लॅक फॉरेस्ट म्हणा, मँगो केक म्हणा, आपला रसमलाई केक म्हणा, सगळ्या प्रकारचे केक मी इथे बड्डेला करून द्यायची. आणि तुम्हाला सांगते मी घर बसल्या शॉपचं काम, जे मी म्हटलं शॉपचं कामसुद्धा मी घेत होते ऑल्ट्रेशनचं, ते सुद्धा मला घर बसल्यात होतं. ते काम करून मी माझ्या शॉपचं जेवढे दिवस लॉकडाऊन बंद होतं चालू होतं त्यावेळेला शॉप बंद असल्यामुळे तितकं रेंट मी माझ्या शॉपचं काढलं होतं. आणि केक विकून मी कमीत कमी लॉकडाऊनमध्ये मी आणि माझ्या मुलगीने केकचा बिझनेस चालू केला होता. अगदी पार्सलसुद्धा आम्ही नेऊन घरी पोच करायचो. तेवढ्या वेळेमध्ये जेव्हा ओपन असायची, इकडे तिकडे जाण्याची वेळ असायची ठरलेली, तेवढ्या वेळामध्ये आम्ही ते घरी केक नेऊनसुद्धा पोच केलेले आहेत. तर खूप लांब लांबच्या ऑर्डर घेतलेल्या आहेत आणि त्या केकच्या बिझनेसमध्ये नाही म्हटलं तर आम्ही तीस ते पस्तीस हजाराचे केक त्यावेळेला विकलेले आहेत लॉकडाऊनमध्ये. आता सांगा बरं, माझ्या अंगामध्ये ही कला होती, त्याचा मी यूज केला, त्याचा मला उपयोग झाला आणि चार पैसे मी सुद्धा घरबसल्या कमवू शकले. तर तुम्हीसुद्धा अशाच गोष्टी काय काय करत राहिलात तर तुमच्या कामी ते नक्कीच येऊ शकतात. आता कपड्यांपासून सुद्धा दागिने झाले, दागिने तुम्ही घरी तयार करून ऑनलाईन तुम्ही ते विकू शकता, त्याच्यातून तुम्हाला खूप सारे पैसे मिळू शकतात, कारण सध्या ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये मॅचिंग दागिने आहेत आणि आपल्याकडे कुठल्याही टेलरकडे तुम्हाला ते कपडे मिळतात. ऑर्गेन्झा म्हणा, नेट म्हणा, वेल्वेट म्हणा, पैठणी म्हणा, काठपदर म्हणा, कोणताही ब्रॉकेट म्हणा, असे खूप सारे तुकडे असतात. किंवा तुम्हाला जर असं काही मिळालं नाही तर तुम्ही ते ब्लाऊज बल्कमध्ये ब्लाऊज पीस which विकत घेऊ शकता होलसेल मार्केटमधून आणि त्याच्यातून तुम्ही त्या गोष्टी तयार करू शकता. हे झालं तुमच्या क्रिएटिव्हिटीची गोष्ट. आता नंबर सेवन असा होतो, तर हा सात नंबरचा मुद्दा असा आहे की आपल्याला कपड्यातून खूप साऱ्या गोष्टी तयार करता येतात. त्याच्यामध्येच म्हटला तर कापड्या पिशव्या तयार करायला लागतात. कापडी पिशवी हल्ली खूप चाललेली आहे प्लास्टिक बंद झाल्यामुळे. भाजीसाठी लागणारी पिशवी असते, दुधासाठी लागणारी पिशवी असते किंवा मोठी पिशवी असते, ज्याच्यामुळे तुम्ही मॉलमध्ये वगैरे सामान घ्यायला गेला तर तिथे तुम्हाला चाळीस रुपये पन्नास रुपये पे करायला लागतात एका कॉटनच्या खादीच्या बॅगसाठी. आणि ती बॅग काहीही घट्ट नसते, काही टिकणारी नसते. त्यामुळे तुम्ही स्वतः जर अशा बॅगा शिवल्या आणि स्वतः जर तुम्ही त्या पब्लिसिटी करून विकल्या किंवा इतरांना माहितीतल्या लोकांना विकल्या किंवा एखाद्या शॉपमध्ये जाऊन नेऊन ठेवलं, त्यांना सांगायचं की बाबा ही बॅग तुम्ही पन्नास रुपयाला विका, दहा रुपये तुम्ही काढा, चाळीस मला द्या, किंवा शंभरला विका, दहा रुपये तुम्ही काढा, वीस रुपये तुम्ही काढा, सत्तर ऐंशी रुपये मला द्या. तुमच्या क्वालिटीनुसार तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. शिवाय लॉकडाऊनमध्ये तुम्हाला माहिती आहे मास्क किती चालले होते आणि मास्क खूप सारे विकत होते. अशा वेळेला कपडा मिळत नव्हता, शॉपमध्ये मास्क शिवायला कोणाला जाऊ देत नव्हते, घ्यायला कोणाला जाऊ देत नव्हते. त्यावेळेला घरीसुद्धा मास्क शिवून मी खूप विकलेले आहेत, कारण घरी आपल्याकडे काही नाही काही अशा गोष्टी असतात, अनावश्यक कपडे असतात जे आपण यूजसुद्धा करत नाहीत आणि चांगल्या क्वालिटीमध्ये असतात, गुड कंडिशनमध्ये ते असतात. अशा वेळेला आपण सुद्धा त्या गोष्टींचा यूज रियूज म्हटला तरी चालेल करू शकता. तर हा झाला तुमचा सातवा मुद्दा. आता तर आपला आता नंबर आठचा मुद्दा असा असणार आहे की आपल्या आजूबाजूला तुम्ही जर सिटीत राहत असाल तर थोडंसं तुम्ही सिटीच्या बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता, व्हिजिट देऊ शकता. आपल्या आजूबाजूलाच मार्केटमध्ये, मार्केटच्या बाहेर टेक्स्टाईलच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या असतात. त्या कंपन्यांमध्ये जे काही मॅन्युफॅक्चर होतं त्याच्यामध्ये मग लहान मुलांचे कपडे असो, मोठ्या मुलांचे मोठ्या मुलांचे कपडे, सोबत लेडीजचे गाऊन्स म्हणा, टॉप्स म्हणा, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात जे रॉ मटेरियलमध्ये तुम्हाला कटिंग करून मिळतं आणि बल्कमध्ये तुम्हाला ते स्टिच करायला घरी देऊ शकतात. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे काम जर मिळालं तर त्यासाठी तुम्हाला तिथे त्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला व्हिजिट द्यावी लागेल, त्यांना तुमचं काम दाखवावं लागेल आणि तुम्ही रोज घर बसल्या या या टायमिंगमध्ये इतका इतका माल त्यांना तयार करून प्रोव्हाइड करू शकता. ही जर शाश्वती दिली, गॅरंटी दिली किंवा विश्वास त्यांना जर तुम्ही पटवून दिला तर तुम्हाला सुद्धा ते रोजमर्राच्या कामामध्ये घर बसल्या अगदी फिक्समध्ये हे काम मिळू शकतं आणि बल्कमध्ये काम मिळाल्यानंतर ते आपल्याला परवडतं. भलेही दोन पैसे कमी मिळो पण ते बल्कमध्ये काम असल्यामुळे तुम्हाला ते फार फायद्याचं ठरतं. कारण ए, तुम्ही दिवसभर जर एक ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही एक ब्लाऊजची शिलाई जर दोनशे तीनशे रुपये घेत असाल तर तुम्हाला एकच मिळणार आहे. पण तेच तुम्ही जर कंपन्यांमध्ये रॉ मटेरियल त्यांनी कटिंग करून दिल्यानंतर जर तुम्ही ब्लाऊज शिवून दिला घरी तर तुम्हाला दोनशेच्या ठिकाणी दीडशे जरी मिळाले, पावणे दोनशे जरी मिळाले तरीसुद्धा तुम्हाला दहा ब्लाऊज एकसारखी मिळत असतील आणि तुमची जर कपॅसिटी दहा ब्लाऊज तयार करण्याची असेल, तुमचा स्टॅमिना तितका असेल तर तुम्हाला ते काम अगदी घर बसल्या रोजचे दहा ब्लाऊज मिळणार आहेत. किंवा परकरचं एक्झाम्पल घ्यायचं म्हटलात तर परकरमध्ये सुद्धा तुम्ही परकरमध्ये फार काही शिलाईची कामं नसतात, तर तर तुम्हाला एखादी परकर शिवणारी मॅन्युफॅक्चरिंग जर कंपनी मिळाली तर तुम्ही असे कटिंग केलेले परकरचे पीस घेऊन येऊ शकता. रोज तुम्ही नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस पीस शिवू शकता. मी स्वतः हे पाहिलेलं आहे खूप पूर्वी, जेव्हा माझा हा बिझनेस नव्हता, मी घरबसल्याच कामं करायचे, त्यावेळेला मी एका ठिकाणी गेले होते. तिथे ना मंदिर होतं आणि शनिवारी महादेवाच्या मंदिरात गेलेली. त्या मंदिरामध्ये ज्या ताई ते बघायच्या, सगळ्या देखभाल करायच्या, जे कुटुंब होतं त्यातल्याच त्या ताई होत्या. त्या घर बसल्या रोज नाही म्हटलं तर तीस ते चाळीस हे परकर शिवायचे आणि त्यांची लहान मुलंसुद्धा त्यांना क ते कामाला मदत करत होते. तर हे तुम्हाला बल्कमध्ये जर काम मिळालं तर तुम्ही घर बसल्या खूप साऱ्या गोष्टी कमवू शकता किंवा अचीव करू शकता. तर हा झाला नंबर आठ. आता नंबर नऊ हा मुद्दा, तर आपला नऊ नंबरचा जो मुद्दा आहे तो या संदर्भात आहे. आपल्या आजूबाजूला जशी परिस्थिती असते त्या एरियामध्ये शाळा असतात, कॉलेजेस असतात, ऑफिसेस असतात, हॉस्पिटल्स असतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना त्यांना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा हॉटेल असतात त्यांना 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 लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांची रिक्वायरमेंट कशी आहे ते तुम्ही आता त्यांना व्हिजिट करून त्यांना भेटून समजून घ्या. त्यांचं काम कोणत्या संदर्भातलं आहे हे तुम्ही चौकशी करू शकता. आता समजा स्कूल जर असेल तर स्कूलमध्ये लागणाऱ्या मुलांना युनिफॉर्म असतात तर ते युनिफॉर्म तुम्ही शिवू शकता. मग ते मुलींचे असो किंवा मुलांचे असो, तुम्हाला त्या दोन्हीपैकी कुठला जरी गोष्ट युनिफॉर्म शिवता येत असेल दोघांपैकी तर तुम्ही तो करू शकता. कॉलेज म्हटलं की कॉलेजमध्ये बघा युनिफॉर्म लागतो, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आता मी ज्या कॉलेजचे युनिफॉर्म शिवते त्याच्यावरून सांगते, बऱ्याच कॉलेजमध्ये मुलींचे जे युनिफॉर्म असतात ते कॉलरचा टॉप असतो बंद गळ्याचा आणि खाली सलवार असते आणि थ्री फोर्थ तो टॉप असतो. तर असे काही ड्रेसेस असतात ते तुम्ही त्यांना शिवू देऊ शकता, त्यांचं रॉ मटेरियल घेऊन बल्कमध्ये तुम्हाला तीसुद्धा ऑर्डर मिळू शकते. शिवाय बऱ्याच शाळांमध्ये टीचर्स लोकं असतात त्यांनासुद्धा जॅकेट घातलं जातं, जॅकेट दिलं जातं घालण्यासाठी. तर त्या जॅकेटमध्ये फार काही शिवण्यासारखं नसतं, अगदी सिम्पल सोबर व्ही नेकचं किंवा गोल नेकचं आणि स्लीवलेस मोठं असं जॅकेट असतं, त्याला दोन्ही साईडला दोन्ही ते पॉकेट असतात. तर तुम्ही हे सुद्धा जॅकेट खूप सोप्या पद्धतीने शिवू शकता. आणि यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिवण्यासाठी ड्रेस म्हणा, सलवार म्हणा, युनिफॉर्म म्हणा, कॉलरचा टॉप म्हणा, ब्लाऊज म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी शिवण्यासाठी आपल्या चॅनलवरती सुद्धा खूप सारे व्हिडिओज आहेत. माझ्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ एखादा भेटला नाही तर तुम्ही सर्च करून तुम्हाला इतरांच्या सुद्धा खूप सारी लिस्ट मोठी येऊ शकते. तर ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही चौकशी करून शिकून घेऊ शकता. त्या गोष्टी परफेक्शनमध्ये शिलाई तुम्हाला येत असेल तर तुम्ही या गोष्टी घेऊ शकता. आता हॉस्पिटल म्हटलं की हॉस्पिटलमध्ये बघा उशीचे कवर लागतात, बेडशीट असतात, त्यांना पू-, पूर्ण काठ मारून द्यायला लागतात. तर यासुद्धा बा-, बा-, पडदे असतात त्यांच्या ज्या रूमचे असतात ते, तर खूप साऱ्या गोष्टी तिथे सुद्धा लागतात. तर माझ्याकडे ज्या फॉलोवाल्या वहिनी आहेत त्यांच्यासुद्धा कोणीतरी पाहुण्यांमध्ये हॉस्पिटलमध्ये आहे, तर ते सुद्धा हॉस्पिटलचे खूप सारे कामं त्यांना मिळत असतात. तर त्यांच्याकडून सुद्धा मी या गोष्टी ऐकलेल्या आहेत. कारण तुम्ही जर एखाद्या गो-, ठिकाणी जाऊन चौकशी केली नाही की इथे कोणत्या प्रकारचं काम अवेलेबल आहे का, ते मी करू शकते का, मला येत नसेल तर ते मी शिकू शकते का, तर अशा साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही सुद्धा चौकशी करून जाऊन व्हिजिट देऊन स्वतः त्यांना भेटून, कारण आपल्याला घर बसल्या कोणीच काम देणार नाही, कारण त्यांना माहीत नाही आपल्याला काय येतं का. आपण त्यांना समोर जाऊन भेटावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल आणि त्यांचं जे काम आहे ते आपल्याला येतं की नाही, येत नसेल तर ते शिकवा मला, मी ते करू शकते, हा भरोसा त्यांना द्यावा लागेल. त्यावेळेला तुम्हाला सुद्धा ह्याच्यातून खूप सारी कामं मिळू शकतात. आता नंबर दहा, दहा नंबरचा मुद्दा असा आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये नाविन्य, अ, प्राप्त झालेलं आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये, अ, इंटरेस्ट आहे, तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी येतात, ह्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. ते कुकिंग संदर्भात असू दे, डिझाईन संदर्भात असू दे, तुम्ही ब्लाऊज शिवता, तुम्ही साड्या नऊवारी साड्या शिवता, तुम्ही ड्रेसेस शिवता, तुम्ही इयरिंग्स छान बनवता, तुम्ही बांगड्या छान बनवता, तुम्ही कानातले हार छान बनवता, तुम्ही कुकिंगमध्ये छान छान पदार्थ वेगवेगळे तयार करू शकता, वेगवेगळ्या टेस्टनुसार करू शकता. तुम्हाला संस्कार वर्ग घेता येतात, तुम्हाला छान श्लोक येतात संस्कृतचे वगैरे म्हणा, जे काही तुम्हाला येत असेल, तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड असेल अशा गोष्टींचे तुम्ही एकतर क्लासेस चालू करू शकता. आणि ते क्लासेस घेण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची गरज लागणार नाही. तुम्ही घर बसल्या तुमची घरची कामं उरकून, लेकरांचा अभ्यास आणि लेकरांची शाळा पाहून दुपारी जो वेळ मिळतो त्या दोन तासामध्ये तुम्ही हे क्लासेस चालू करू शकता. किंवा तुम्ही जास्त तुमचं शिक्षण झालं असेल, काही कारणास्तव तुम्हाला बाहेर जॉब करणं होत नाही, तुम्ही टीचिंग क्षेत्रामध्ये शिक्षण प्राप्त केलं असेल, डिग्री प्राप्त केली असेल, तर अशा वेळेला तुम्ही घर बसल्या ट्युशन्स घेऊ शकता. दोन तास जर तुम्ही डेली ट्युशन्स घेतला रोजचे, तरीसुद्धा तुमच्याकडे आठ दहा जरी मुलं आली तर त्यावेळेला सुद्धा त्याच्यातून तुम्हाला छान इन्कम होणार आहे आणि तुमचासुद्धा वेळ खूप सुंदर निघून जाणार आहे. कारण ह्या कामांमध्ये तुम्ही ज्या गोष्टीमध्ये मन लावून काम करता त्याच्यातून तुम्हाला आनंद आणि समाधान नक्कीच मिळत असतो. सो काम करणं गरजेचं आहे की तो, अ, क्षेत्र कोणतं आहे, तुमचं काम कोणत्या स्वरूपाचं आहे ह्याच्याशी काही देणं घेणं नसतं. तुम्ही जेव्हा मनापासून एखादं काम करता त्याच्यातून तुम्हाला जे समाधान मिळतं आणि जे जीवन जगण्याची जी नवीन एक ऊर्जा मिळते, स्फूर्ती मिळते, ही वेगळीच असते. आणि याहून सुद्धा तुम्ही अजून ह्याच्यामध्ये प्रॅक्टिसने तुम्ही जर परफेक्ट होत असाल तर तुम्ही नक्कीच शॉप चालू करू शकता, ज्वेलरी शॉप टाकू शकता, टेलरिंगचं शॉप टाकू शकता. जसं की मी माझा बिझनेस स्वतः चालू केलेला आहे. घरच्या घरी प्रॅक्टिस करता करता गेली चोवीस वर्ष खूप सुंदर पद्धतीने मी हे काम करत आहे आणि मला ह्याच्यामध्ये इतका आनंद मिळतो, इतकी रमते मी या कामामध्ये. शिलाई काम करताना शॉपवरती आले की सगळं टेन्शन मी बाहेर सोडते, ते सगळं टेन्शन यावाना विसरून जाते आणि अगदी मन लावून म-, र-, रमून ह्याच्यामध्ये मी काम करत असते. सो तुम्हाला सुद्धा ह्याच्यामध्ये ट्युशन्स आवडत असतील ट्युशन्स घ्या, तुम्हाला शॉप चालवायचा असेल, ज्वेलरी शॉप टाकू शकता, दागिन्यांचं तुम्ही घरच्या घरी तयार करून दागिने जर विकलात किंवा ऑनलाईन तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. शिवाय तुम्ही एखादं घर बसल्या यूट्यूब चॅनल चालू करू शकता. तुम्हाला कुकिंगची आवड असेल तर तुम्ही रेसिपीज टाकू शकता छान छान. तुमच्या घरी लहान मुलं असेल तर लहान मुलामध्ये लहान मुलाचं संगोपन कसं करायचं, लहान मुलाची काळजी कशी घ्यायची, त्याला कोणत्या गोष्टी कोणत्या कोणत्या वेळेनुसार द्यायच्या आहेत, त्याच्या फायद्यासाठी कुठली गोष्ट आहे, त्याच्या फा तोट्यासाठी कुठली गोष्ट आहे जी करायची नाही, त्याच्यातून त्याची हेल्थ कशी मेंटेन होईल, त्याची हेल्थ चांगली कशी राहील, त्याची तब्येत कशी व्यवस्थित आपल्याला ठेवता येईल आणि ते सदृढ बालक कसं तयार करता येईल आपल्याला, ह्या गोष्टी तुम्ही त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इतरांना सांगू शकता, ज्या की जॉबवाल्या आपल्या ताई आहेत, जॉब करता करता घर सांभाळावं लागतं आणि जास्त अनुभव नसणाऱ्या लोकांना लहान बा बाळाची काळजी कशी घ्यायची हे जर तुमच्याकडून कळत असेल तर ह्याच्यापेक्षा उत्तम उदाहरणं किंवा उत्तम आपल्या इन्कमसाठी सोर्स आहे तो काहीच नाही. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला घर बसल्या करू शकता. तुम्हाला जर एखादं यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर ते कसं करायचं ह्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या सोशल मीडियावरती व्हिडिओज मिळतील, यूट्यूबवरती मिळतील, इन्स्टावरती मिळतील, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामधून तुम्हाला शिकता येईल आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला ही गोष्टसुद्धा नक्कीच करता येईल. सो काम करणं गरजेचं आहे, कारण कामाशिवाय पर्याय नाही आणि ते काम केल्याने आपल्याला जर समाधान, सुख आणि आनंद मिळत असेल तर, तर त्याच्यासारखी मोठी गोष्ट कोणतीच नाही. कारण काम केल्याने समाधान मिळतं आणि समाधानामध्ये माणूस आपलं आयुष्य खूप सुंदर जगू शकतो. तर ह्या साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यावर तुम्ही सुद्धा विचार करू शकता आणि तुम्ही काय काय करता, तुमच्या अंगामध्ये का कोणती कला आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहात, तुम्ही कुकिंगमध्ये एक्सपर्ट आहात, शिलाई कामामध्ये एक्सपर्ट आहात, स्टिचिंगमध्ये एक्सपर्ट आहात किंवा इतर काही क्रिएटिव्हिटी, क्राफ्टिंग वगैरे तुम्हाला जमतं, ड्रॉइंग जमतं, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, काय काम तुम्हाला आवडतं हे तुम्ही मला कमेंट सेक्शनला कमेंट करून सांगायचं आहे. मलासुद्धा खूप आनंद होतो तुमच्यासारख्या छान छान कमेंट आणि छान छान आवड असणाऱ्या ताईंशी मला भेटणं होतं. असं वाटतं की अगदी समोरासमोरच मी बोलते तुमच्याशी, तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या वाचताना. सो स्वतःसाठी काम करणं फु फा सो स्वतःसाठी काम करणं खूप गरजेचं आहे. काम हे केलंच पाहिजे आणि ते मनापासून जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही अगदी प्रॅक्टिसने एखादी कामाची सुरुवात केली असेल तर त्याच्यामध्ये प्रॅक्टिसने तुम्ही कधी एक्सपर्ट व्हाल आणि ते ता तुम्ही रमून काम केलेलं आहे, मन लावून तुम्ही मेहनत केलेली आहे, ती तुम्हाला नक्कीच एका मुकामावरती घेऊन जाणार आहे आणि एवढ्या मोठ्या जागेवरती तुम्ही कधी पोचाल हे तुमच्यासुद्धा लक्षात येणार नाही. सो अगदी परमेश्वराच्या कृपेनं तुमच्याकडे जर अशी एखादी कला अवगत असेल तर तुम्ही नक्कीच त्याचा फायदा उठ घ्या, त्या गोष्टीला अजून तुम्ही पुढे वाढवा. तुमचं ज्ञान आहे ते बघा, मी हे बघा माझा माझा एका गोष्टीवरती नक्कीच विश्वास आहे की ज्ञान वाटल्याने वाढते. सो तुमच्याकडे असं ज्ञान असेल तर तुम्ही स्वतःला एक्सप्लोअर करा, तुमच्यासुद्धा लाईफमध्ये ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सोबत जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच एका छान मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. नमस्कार.